बरं का, तिकडं शेटनी खाया दिलेलं सुद्धा घालत नाही ती बैल.
नाही नाही, ती परिस्थिती आहे सत्य. सत्य परिस्थिती, पण ते आपण म्हणायचं नाही.
सगळ्यात महत्वाची आई वडिलांची साथ पाहिजे.
अड्ड्याला गेलो, जर गाडीने मार खाल्ला तर आमची आई म्हणणार, कस काय आज मार खाल्ला? वडील विचारणार.
माझं म्हणजे राहिलंय ती माझ्या शेठ आहे ना, ती माझा लय भारी माणूस होता. त्यांनी मला ही जनजंत्रा माझ्या पोराला ह्याला गणगोत दाखवलं, मित्रमंडळ जमावलं, म्हणून माझं त्याच्यासाठी डोळ्यात पाणी, मला ह्यांच्यासाठी नाही. ही पोरं रांगती खेळती होती आणि एवढी दोस्ती माझ्या माघार माझ्या जीवात जीव होईपर्यंत टिकावी आणि सख्या भावासारखी उभी राहावं. मला काय नको आता. मला चिक्कार त्यांनी नवरा बायकोने दिलंय आणि चिक्कार मला आधार दिला, ह्यांना सांगायसारखं नाही. आणि
नाद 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 आपण कधीच म्हणू शकत नाही. ह्या नादाशिवाय आपण जगू पण शकत नाही. बैलगाडीचा शर्तीचा नाद ह्यो आपण मरेपर्यंत राहणार आपला नाद.
मित्रांनो, आज आपण आलोय सस्तेवाडीत बैलपोळा निमित्त. मित्रांनो, इथं आलोय बापू ठोंबरे, सरपंच बापू ठोंबरे यांच्या दावणीला आलोय मित्रांनो. आणि सस्तेवाडीतली सगळ्यात मोठा बैलपोळा बापू ठोंबरे साजरा करतात दरवर्षीच. आणि दावणीला ठगास ठग म्हणजे सगळं किंग आहे इथं, म्हणजे एक प्रकारे वाघ आणि सगळं डरकाळी फोडतच बाहेर आलं. बापूसाहेब, काय किती वर्षापासून म्हणजे परंपरा आहे तुमची?
2005 पासून आमची परंपरा आहे.
आणि बैलाचा नाद कधी बसणार तुम्हाला?
2005 पासूनच लागलेला.
2005 पासून नाद लागला तेव्हापासून तुम्ही बैलपोळा साजरा म्हणजे मोठा एवढा करताय.
ते विक्कीच्या वडिलांचा आम्हाला म्हणजे शेठचा नाद लागल्यामुळं बैलांचा तिकडून नाद लागला की ती बैलपोळा आमचा तेव्हापासून चालूच झाला, 2005 पासून.
2000. आता किती बैल आहेत आपल्याकडे?
पाच आहेत.
कुठली कुठली?
आता वरदान आहे, तुफान आहे, नंदे आहे, दुर्गा आहे, गरुड आहे.
बर, आणि त्या दिवशी नारवण्याच्या मैदानात राहिला तुफान ना?
तुफान राहिला होता.
तुफान राहिला. पण शेट, तुमचं नाव काय सांगा?
माझं नाव विक्की विकास भोईर.
बर, कसं शेटची तुमची ओळख कशी काय बापूसाहेबांनी?
आमची ओळख माझ्या वडिलांपासून त्यांची ओळख आहे. मी खूप लहान होतो तेव्हापासून मी इथे येतोय आणि तेव्हापासून मी हा बैलपोळा बघतोय. खूप चांगल्या पद्धतीने आणि खूप मोठ्या जोशात बैलपोळा असतोय.
बर, कसं यांचं नियोजन कसं असते काय?
नियोजन एकच नंबर असतं. सगळी बैल आम्ही त्यांच्याकडनंच घेतली आणि त्यांच्याकडनंच घेतलेली बैल एक नंबर मध्ये पळतात माझ्या दावणीला पूर्ण.
होय. विकीच्या वडिलांची तुमची म्हणजे त्या शेटचं नाव काय?
विकास शेठ.
विकास शेट. आणि कशी ओळख कशी झाली त्यांची?
नाही, आमचं बैलाचं पायऱ्याहून आधी ओळख झाली, नंतर त्यांचीच बैल आपल्याकडे सांभाळायला आली. ते आमचं मग घरातलं संबंध झाला.
आता कुठलं म्हणजे वरदान 50 50 पण तुमच्याकडे?
हा, वरदान पण आहे.
बरं, शेट नाही आलं का?
नाही आलं, वरदानचं नाही मला.
बर, मला सांगा, आता त्या दिवशी ह्याला राहिलेला तुफान होता.
तुफान. हम्म.
आता एवढं नियोजन कसं हो, एवढी मोठी, आता कसं होतं, दोन बैल टॉपची असली तरी नियोजन हे करू, ह्याचं करू का त्याचं करू, म्हणजे गणित
नाही, आपल्या एका अड्ड्यात दोन बैल नेतोच आपण कंटिन्यू.
एका अड्ड्यात दोनच न्यायची फक्त?
हा, दोनच न्यायची.
मग त्याचं वेगवेगळं नियोजन कधी कधी एकत्र आणता का कसं?
वेगळं वेगळं. वेगळं वेगळं. एकत्र नाही गाडी.
ह्यातल्या ह्यात आणता कधी पाचच्या पाच?
नाही गाडी पळत आमची एकत्र.
काय नक्की प्रॉब्लेम काय असते?
म्हणजे कधीच माझी एकत्र गाडी आजपर्यंत पळालीच नाही. घरची गाडी घरची पळालीच नाही म्हणजे गाडी.
आपलं घरचाच.
त्याच्यामुळे आपलं फुडून फुडून पायरं करतो.
बर, वरदान कसं कसं नियोजन आलं तुमच्याकडे पहिल्यापासून?
वरदानचं हे विक्कीच्या भावाने दिलेलं आहे.
बर.
त्यांचं ना आपली काय एवढी ओळख नव्हती, विक्कीची आणि त्यांची जास्त ओळख होती. त्याच्यामुळे ते विश्वने ते वरदान दिलं आपल्याकडे.
बर.
पण बैल आजारी होता, आपण क्लिअर केला बैल. आता बैल पळायला लागलाय.
तुमच्या दावणीचा गुणधर्म आहे म्हणजे जो बैल येईल ती म्हणजे बैलाची तब्येतीच्या बाबतीत किंवा काय काय नक्की नियोजन कसं असते काय?
नाही, नाही, तब्येतीच्या बाबतीत म्हणजे आता कुणी पण मुंबईला पण एवढी तब्येत राहत नाही.
नाही राहत म्हणून तर म्हणलं.
मुंबईवाल्यांना पण विचारा की मुंबईला पण एवढी तब्येत ठेवू शकत नाही. पावसाळा सीजन मध्ये जी तब्येत असती ती मुंबईला कुठल्याच बैलाला नाही. म्हणजे आता इथं घाटाव बैल आहेत ना, तेवढ्यांना म्हणजे तब्येती नाहीत अशी.
नाही, तब्येतीचाच विषय आहे काय नक्की तब्येतीचा?
नाही, आपलं टायमिंगला खुराक, टायमिंगला खाणं आणि पाणी आणि मक्काच असते कंटिन्यू आपल्याकडे.
पाणी. मका? मकाची कणसच?
मक्काच कंटिन्यू मक्का.
सगळ्या किती पण मोठं खुराक घाला पण म्हणजे किरळ्याची मका महत्वाची सगळ्या.
हा, मी मक्का मक्का शिवाय नाही ना तब्येत राहत बैलांना. मक्का, वाळका, कडबा.
बर, काय सांगचाल यांच्या सांभाळण्याविषयी काय सांगचाल किंवा या दावणीविषयी काय सांगचाल?
त्यांचे जाऊन म्हणजे आता 2008 पासून आमची ओळख आहे. त्याच्यामुळे त्यांचे म्हणजे आमचं आणि त्यांचं चांगलं संबंध आहे. शेठचं विकीच्या वडिलांचा आणि माझा संबंध चांगला होता ना, त्याच्यामुळे त्यांचे आणि आमची चांगली ओळख आहे. त्याच्यामुळं बापू म्हणजे काय आमचा एक जीवा मिल भावाचं भावाच आहे म्हणजे भावच आहे म्हणजे असं आहे.
बर, बापू साहेब, तुम्ही माणसांचे म्हणजे माणूस मिळून आहे किती माणसं, भरपूर माणसं तुमच्याकडे म्हणजे एक प्रकारे
नाही, माणसाची आणि आपली एकदा दानपिचन झाले तर तो माणूस आपल्याला तुटत नाही.
बर. आता
आज आता हे पिंगळीहून एवढ्या लांबनं पण आल्यात म्हणजे जोडीदार.
शेठची ब्रह्मा दादाची टीम आहे सगळी एक प्रकारे तुम्ही.
हा, ब्रह्मा पैलवानचीच टीम आहे सगळी आमची.
बर, काय सांगचाल बरोबर दादाबद्दल काय सांगचाल?
नाही, दादाचं आणि आमचं प्रेम म्हणजे पहिल्यापासूनच आहे. एखादी गोष्ट सांगितलं ना की ही आपल्याला करायचंय तर करायचंच म्हणणार, नाही म्हणलं तर नाही म्हणते.
दादाचं म्हणजे दादाचा पण लय जीव आहे तुमच्या.
हा, लय जीव आहे आमच्या.
बर, काय सांगचाल यांच्या दावणीबद्दल?
दावणीचं गुण म्हणजे चांगलंच आहे. बैल इथं दिला का दोन उड्या जास्तच पळातं, त्याच्यामुळे बैल इथंच देतं संपलाला आम्ही.
म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे बैलाची तब्येत महत्वाची.
तब्येत आमच्याकडून येताना खराब असतं बैलाची, इथं आल्यावर बैल आमचं जास्त तयार होतं.
बर मित्रांनो, बैलाचा आता आपण व्हिडिओ बघतोयस की मागं बैल बांधली तेवढी, एवढे मोठे बैल सांभाळणं किंवा एवढे ही सांभाळणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. आता तुमच्या दावणीला जवळजवळ जर्शी किती आहे त्या?
तीच जरशा इथं
30 जर्श्या. जर्श्याचा गोटा वेगळा, ह्याचा गोटा वेगळा.
आणि बैलांचा वेगळा आहे.
बर, किती बैल पोळ्याला किती खर्च असतो?
बैल पोळ्याला एक 40,000 रुपये खर्च येतो.
40-50 हजार. पण असं म्हणजे हे एक उत्साह वेगळाच आहे. आपल्या दीपावलीला जसं आपण हे करतो तसं हे सण आहे बैलाचा.
म्हणजे वर्षात कसं असतं, बैल पोळ्याचा सण हा वर्षातून एकदाच असतो. त्याच्यामुळं आपण काय अड्ड्याला रोज खर्च करतो, वर्षात एकदा खर्च करायला काय अडचण आहे आपल्याला.
त्या भागात आल्यावर तुम्हाला पिंगळीची टीम सगळी.
हा, पिंगळीची स्टीम असती, पुसेगाववाले असतात, रामोसवाडीकर, सगळे आपली स्टीम धरूनच राहिलेलो आहे आपण प्रत्येकाला. म्हणजे आज दुजापणा नाहीच आपल्याकडे. प्रत्येक जण आज तुम्हाला जरी समजा बोलणं चालणं झालं तरी आपल्याला कधी गाठ पडली तरी राम राम, एवढाच विषय आहे.
वेळा आणि तुमचं नाव म्हणजे बऱ्यापैकी अड्ड्यात, प्रत्येक अड्ड्यात आहे.
नाही नाही, आपलं प्रत्येक अड्ड्यात नाव म्हणजे घेत्यातच आपण प्रत्येक अड्ड्यात दिसलो तरी. कारण आता मध्ये बिनजोडचं ह्याची मैदान होती, प्रत्येक अड्ड्यात आपला सत्कारही घेत होते.
बरं, आता आपल्याकडं टॉपची बैल कुठली कुठली झाली?
टॉपची लय बैल झाली तशी. आमचा राजा म्हणून एक पहिल्या स्टार्टला बैल होता, विक्कीकूनच आम्ही घेतलेला होता तो बैल. आणि नंतर वादळ, विक्कीचाच वादळ होता तो, मीच घेऊन दिलता ते वादळ आणि बानशा पण आमची गाडी पळायची. दिलीप शेठचं बानशान वादळ. नंतर आम्हाला आमचं नाव थोडं कमी झालं. परत आम्हाला ह्या नंदेने नाव सुरुवात करून दिलं आणि आमचं आता एक वर्ष झालं बैल वारलेला, वादळ म्हणून होता दुसरा, त्या पण बैलाने आम्हाला नाव करून दिलं.
मुंबईत पण भरपूर तुमची मुंबईत पण म्हणजे भरपूर बैलांनी नाव केली.
हो, मुंबईत पण नावं केली. म्हणजे प्रत्येक अड्ड्यात आपल्या बैलांनी नावच केलेली, म्हणजे प्रत्येक बैल गेल असा फेल नाही गेला आपल्याकडून.
अनेक लोक म्हणते ते बैलामुळं हे झालं ते झालं, पण बैलामुळं काय तुम्ही सांगताल, फरक काय सांगताल?
बैलामुळं काय व्हायला अडचण काय म्हणजे
अनेक लोक म्हणते बाबा बैल सांभाळणं किंवा बैल ही नाद बेकार आहे. या नादाविषयी काय सांगताल?
तसं आता नाद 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 आपण कधीच म्हणू शकत नाही. ह्या नादाशिवाय आपण जगू पण शकत नाही. बैलगाडीचा शर्तीचा नाद ह्यो आपण मरेपर्यंत राहणार आपला नाद. त्याच्यामुळे ह्या नादात आपल्याला पहिल्यापासून म्हणजे असा काही तोटा आलेलाच नाही.
हा, तेच की अनेक लोक म्हणते भाडं भरून भाडं भरून आपण दमलो एक प्रकारे.
कसं असतं, खेळ खेळताना नियोजनानेच खेळायचा असतो. उग कसा पण खेळ खेळून उपयोग नाही ना त्याचा.
जर तुम्ही उलटा खेळ खेळला तर मग 100% जिमली गेल्याशिवाय राहणार नाही, असं पण आहे एक खेळ.
नाही ना उपयोग. नाही, नाही, नाही,
असं अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा काय काय लोकांनी म्हणजे ह्या नादात लय काय घालवलं, पण काय काय लोकांनी कमवलं पण.
नाही नाही, कमावलं कमावलं, आपण कमावलोय बैलात. आपल्या राजाने लय कमवून दिले, आपल्याकडे काही सुद्धा नव्हतं. ज्यावेळेस राजा घेतला त्यावेळेस आपल्याला म्हणजे परिस्थितीच बदलली आपली.
राजा घेतलेला तेव्हा ती परिस्थिती कशी होती?
आपल्याकडे म्हणजे लय परिस्थिती डाऊन होती, भाडं भराय पण नव्हतं.
बर.
मग आपलं त्या बैलांनी स्टारच दिला आपल्याला.
बर.
त्याच्यावर आपण गाड्याही घेतल्या बैलाच्या जीवावरच.
गाड्या.
पिकअप, हा पिकअप बैलासाठीच पिकअप घेतलेली. बैल कमवूनच देत होता तेवढं.
बर.
त्याच्यामुळं नाही काय अडचण. दीपक पण होता की पिंगळीला बैल एक महिना 2 महिने होता.
बरं, आता या पिंगळीच्या टीम इतक्या लांब पिंगळी टीम आली आहे, महत्वाची म्हणजे ही प्रेम आहे तुमच्यावर.
प्रेम प्रेम प्रेमाशिवाय नाही ना काय.
म्हणजे आता तुम्ही तुमच्या बरोबर मला वाटतं शेतात सगळं चारी बाजून चिखल एक प्रकारे.
हो.
ही पिकाऊ जमीन आहे.
हो, पिकाऊ. बाग आहे ते.
आणि इथं ऊसच आहे सगळं.
सगळं ऊस आहे.
जी मका असेल ती बैलासाठी फक्त.
बैलासाठी फक्त.
वैयक्तिक किती जमीन किती आहे मग?
5-6 एकर जमीन आहे.
5-6 एकर जमीन, त्यातली 2 एकर मकाचं ठेवली असेल.
2-3 एकर आहे.
म्हणजे ऊसापेक्षा मका
गुरांनाच का आम्हाला 2-3 एकर लागतं रान.
तीस जर्सी
2-3 एकर ऊस असतो. तेवढंच.
बरं, आता मला सांगा, बैला आतापर्यंत बैलांना तुम्हाला एवढे दिले, आता बैलांना तुम्ही म्हणताय मरेपर्यंत सोडणार नाही काय झालं तर, आणि बाहेरची बैल पण तुमच्यावर म्हणजे लोक, अनेक लोक माणसं काय म्हणजे ती अनेक लोक अशी पण माणसं आहेत बरं का, तिकडं शेटनी खाया दिलेलं सुद्धा घालत नाही ती बैल.
नाही नाही, ती परिस्थिती आहे सत्य. सत्य परिस्थिती, पण ते आपण म्हणायचं नाही, ती फक्त शब्द आपण म्हणायचं नाही. तसलं कधीच बैलाच्या तोंडातलं काढायचं नाही. तुमचं मालक कशासाठी देतोय तर आपल्या बैलासाठी देतोय. मग तुम्ही दुसऱ्याला विकणारे आहेत ना भरपूर तसे.
म्हणजे तिकडं असं माझं काय म्हणणं आहे, गद्दारी नाही केली पाहिजे.
आज आज आपल्या जरी तुम्ही गोट्यात गेला ना तरी 2 बॅलर भरलेले आहेत 200-200 किलोचं. महिन्याला आपल्याला खुराक पाठवून म्हणजे आपण घेतोच. एक टाइम आपल्याला नसलं तरी चालेल, पण खुराक टायमिंगला बैलांना.
म्हणून तब्येत आज तिकडं जेवढी तब्येत नाही म्हणून आणि विश्वासानं बैल पाठवतो
हा, विश्वासान. आज वरदानचीच परिस्थिती काय होती विचारा विषय.
काय सांगताल?
परिस्थिती वरदानची होती आणला त्यावेळेस.
वरदान आमचा इथं पाठवायच्या अगोदर आजारी होता. बैलाला खूप खूप प्रयत्न केला चांगला करण्यासाठी, बैल का होत नव्हता. यांच्यानंतर इथं पाठवला मी बैल. दादाला बोललो अशा अशा ठिकाणी बैल पाठवायचा आहे आपला, ते करून देतील. तर आता बैल मुंबईपेक्षा इथं जास्त गती लावतो. पहिले आदात पानात पालाला, त्याच्यावर परत तो आजारी पडला, कमी आला. कमी आल्याच्या नंतर बैलाला इथं दिला, यांनी चांगल्या प्रकारे अशी ट्रीटमेंट केली डॉक्टरकडे जाऊन. आता बैल चांगली गती लावतो.
बर, ही महत्वाचं आहे की बापसाहेब, एखाद्या जनावराला बाहेरचा असू दे, आपला असू दे, कोणाचा, जनावर हे जनावर असतं.
हो, जनावर.
जर आज त्याच्या पोटासाठी दिलंय पुण्य, तर आपण त्याचं पोट मारणं आणि विकणं
हो. आपलं पोट भरणं नाही ना, चुकीचं आहे ते. ते आपल्या बुद्धीतच बसत नाही.
बैलाच्या तब्येतीत तुम्ही फक्त मकाची कणसं जास्त आणि
मका आणि आपण वाळका भरडा पण म्हणजे आता वैरणीची कुट्टी आहे का वाळकी, ती पण आणतो.
वाळकी कुट्टी करायची.
हा, म्हणजे कुट्टी बिट्टी 15 रुपये किलो ती पण आणतो ना आपण. मध्ये आणली होती, आतापर्यंत गेली, आता संपली आपली. मध्ये आपण जवळजवळ 400-500 किलो आणली होती.
महिन्यात किती अड्डा करताय?
महिन्यात अड्डा 4च करायचं एका बैलाचा.
एका बैलात 4?
4.
एका बैलात 4 करताय तुम्ही, पण असा कुठला अड्डा नसेल की तिथे तुम्ही नाही?
हो. नाही नाही, प्रत्येक अड्ड्यात असतो आपण. कारण आपल्याला म्हणजे वैयक्तिक आपण पण खर्च करत नाही. शेठ लोक आपल्याला खर्च कराय पण पैसे देतात. कारण त्यांना माहिती की मैदानाचा खर्च काही कमी नाही, त्याच्यामुळे मैदानाला पैसे पण आपल्याला पाठवतात.
आता महत्वाची गोष्ट, घरची लक्ष्मी साथ देणार अशी पाहिजे बैलांना.
हो.
काय सांगचाल लक्ष्मी बद्दल तुमच्या घरच्या?
नाही, आता घरच्या लक्ष्मीच तुम्ही बघितलंच की म्हणजे आई वडील असतील आमचं, म्हणजे आईला जरी आता मुलाखतीला बोलावलं तरी ती दोन शब्द बोल.
महत्वाची आईची मुलाखत घ्यायची आहे, महत्वाची मावशीची मुलाखत घ्यायची आहे आणि तुमच्या वडिलाची मुलाखत घ्यायची आहे.
नाही.
मित्र
आई आणि वडिलांची साथ असली ना, काहीच कमी पडत नाही.
सगळ्यात महत्वाची आई वडिलांची साथ पाहिजे.
अड्ड्याला गेलो, जर गाडीने मार खाल्ला तर आमची आई म्हणणार, कस काय आज मार खाल्ला? वडील विचारणार. म्हणजे ही जर नाही ना घरच्यांनी विचारलं, तुमच्या घरी किती जरी बैल पळत असेल आणि तुमच्या घरची जर म्हणले का नाही हे असं झालं आणि तसं झालं, घरी कटकट म्हणलं की बैल धंद्यात परवडत नाही, यसच नाही त्याला.
घरच्या लोकांनी म्हणा
घरच्यांची पण साथ पाहिजे तुम्हाला. वैयक्तिक तुमची किंवा दुसऱ्याची नाही, घरच्यांचं पण प्रेम पाहिजे. घरच्यांचं प्रेम आहे म्हणून तर आपण इथपर्यंत नाही.
ओके. तर मित्रांनो, सरपंच कंटिन्यू अड्ड्यावर असतात, परंतु घरच्या 30 गाया किंवा हे सगळ्या ही गोष्ट घरचे सांभाळते ती. आणि त्यांनी सांगितलं की आई वडील जर आपल्या मागे ठामपणे असतील तर आपण कुठंच कमी होऊ शकत नाही. महत्वाची गोष्ट इकडं आहे त्यांच्या की एवढं लेकाला आशीर्वाद एक प्रकारे तुमचा आहे, म्हणजे ह्या मागच्या बाजू सगळ्या तुम्ही सांभाळताय म्हणून त्या अड्ड्यावर जातात आणि रुख रुख नाही घरची.
नाही की.
आता
आमचं आम्ही हँडल करतो. सून आहे, पोरं आहेत, मालक आहेत, एखादं पोर गेलं तर एखादं घरी राहतं.
आज त्यांनी दोन बैल नेली तर 4-5 बैल घरी असतील. 30 गाय येत्या, सगळं तुमची तुम्ही करता.
आमचं आम्ही करतो की.
आता अनेक लोक तुम्हाला असे पण म्हणत असतील की सरपंचाला लय नाद आहे बैलांचा किंवा हे. ह्या गोष्टीविषयी काय सांगता?
आम्हाला नाही काय वाटत. आम्हाला ते शेटा असताना त्याला बैलाचा नाद लागला आणि त्या बैलाच्या नादापरी माझं पोरग त्यांनी हितवर पोचावलं. म्हणजे महाराष्ट्र, मुंबई, कुठं सातारा, कोरेगाव, असं तिकडं खेडेगाव, इकडं नाव झालं.
सगळीकडे त्यांचं नाव प्रसिद्ध झालं बापू.
आणि ही पोरं बारीक असताना माझ्या पोराला दोस्ती करून त्यांनी लहानाचा मोठा केल्यासारखं झालं. म्हणजे ती काय त्यांचं नाव इकास शेटमुळं हितवर आमचं पोरग पोचलं. आता त्याच्यामुळं निमी मुंबई त्याच्या ओळखीची झाली. त्यांची मंडळी ती ह्यांना आम्हाला सवय जी लावली, आम्हाला परिस्थिती नव्हती पण आम्हाला त्यांनी हितवर पोचावलं. बैलाचा नाद लागला, ती बैल घेतला, तिथून जे नाद लागला, पण आमच्या दुस्तीत अंतर अजून झाला नाही. ह्याच्यात नवी शेठ आहेत, जुनं शेठ आहेत, पण आम्ही जुन्या शेठला त्याच्या जोडीचा कोणचा तरी एक बघा शेठ आलाय, खरसन शेठ त्याच्या जोडीचा टिकलाय आणि त्याच्या माघारी ह्या पोरांनी एकासनी ह्यांनी पोरांनी टिकावलंय. त्यांच्या माघारी त्यांची ही मुलगी जावाई, त्यांच्यामुळं आमचं नातं मोठं घट्ट झालं या आतापर्यंत. मला ह्याच्या पलीकडे काय बोलू आता.
ताई, इथं तुम्ही आता जरबारी म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आता एक आनंदाचा उत्सव असतो किंवा तुम्हाला इकडं एक एक म्हणजे उत्साह असतो जायसाठी.
हो, जाण्यासाठी उत्साह असतो. बोलवतात ना ती फोन करून का या म्हणून, म्हणून यायला पण असा उत्साह लागतं का एकत्र घरासारखा होत ना, म्हणून यायला भारी वाटतं इकडे आलं का.
अंतर्गत नाही दिलं ह्यांनी तुम्हाला आणि तुम्ही पण नाही दिलं?
नाही नाही, कधीच नाही.
हे
घरातल्यासारखंच आहे, म्हणजे आमचं एक कुटुंब कसं असतं तसं कुटुंबातलेच आहेत असं आम्हाला वाटतं ना.
असं म्हणजे लांबची वाटत नाही ती.
कधीच नाही, कधीच नाही. लहानपणापासून आम्ही सांभाळले ना, म्हणजे असं येणं जाणं चालूच आहे आमचं.
अनेक शेट म्हणजे अनेक म्हणजे शेटची आणि म्हणजे इकडच्या लोकांची भांडण लागते ती किंवा कशावरून पण भांडण लागते, पण असं कधी बापूसाहेबांचा स्वभाव असा आहे की बाबा कधी अशी भांडणं नाहीत कधी?
नाही नाही, कधीच नाही. आमची भांडणं तर कधीच नाही झाली आमची. म्हणजे आतापर्यंत आम्ही म्हणजे लहानपणापासून बघत आलोय ना, आमची मुलं पण लय लहान लहान होती, त्यांची मुलं लहान लहान होती, पण कधीच नाही आम्ही असं भांडण वगैरे असं कधीच नाही.
किटकिट नाही बैला?
कधीच नाही.
तिकडनं बैल आला की पण तुम्ही पण तुमच्या घरच्या बैलासारखं म्हणजे बापूसाहेब.
हा, घरच्या लहान मुलासारखं आम्ही त्यांच्या म्हणजे बैलांना सांभाळले. आणि म्हणजे कधी असं ही नाही केलं की दुजापणा नाही कधी केला की त्यांचा आहे किंवा दुसऱ्या शेटचा आहे, असं कधीच नाही केलं.
आपला बैल पण आपले पण बैल आहे, त्यांचे पण बैल असतील, पण तुम्ही त्यांच्याला एक घास जास्त चारचाल पण आपल्याला नाही.
कधीच नाही.
म्हणजे आपल्या एका कसं होतं, जर आपली बैल असली की काय बैलाचं म्हणजे आपल्या बैलाला जास्त आणि त्यांच्या बैलाला कमी, पण इथं आपल्या बैलापेक्षा त्यांच्याच बैलाची तब्येत जास्त आहे.
कधीच नाही. नाही नाही, दुजा भाव असा आम्ही कधी केलाच नाही. असं हा आपलीच.
आपल्या दावणीला तर आपलीच म्हणायचं. आपल्या दावणीला तर आपली, जोपर्यंत आपल्या ताब्यात आहे तोवर आपणच त्याचा हक्कदार दाखवायची. त्यांनी आम्हाला पैसे सोडतात, आम्ही मज्जा करतो, ते येत्यात, खात्यात, पित्यात, मज्जा करतात. आमची एवढी परापिटी नाही मज्जा करण्यासारखी. आमची परिस्थिती नाजूक आहे, पण त्यांच्या जीवावरच आम्ही ताल तोडतो. हे इकी आहे का नाही, ती पाठच्या मुलासारखा माझी आहे, ती पाठिंबा देतो म्हणून आम्ही पुढे चालतो. आम्हाला आतापर्यंत त्यांचा आधार आहे, त्याच्यावर आम्ही इथवर पोचलोय. मग आम्हाला ह्याच्या पुढे आम्ही काय पदरनं चारतोय का? त्यांचं द्यायचं आणि त्यांना चारायचं, पण कुणी म्हणू नाही की बैल खराब झालाय म्हणून. आम्हाला एवढंच पहिलं शेटनं आम्हाला पैसे दिलं, खाया दिलं, गहू धान्य चिक्कार दिले त्यांना, त्यांच्यामुळे आम्ही हितवर पोचलोय. आणि ते दुसरा ते दावडी करवालाने दिलं, आता बैलाला खर्च दे झालेला त्या लोकांनीच दिलाय सगळा. आमची एवढी परिस्थिती का करायची? सगळ्यांनी मिळून कष्ट आहे.
पण एक आहे आपल्यावर तुमच्यावर कष्ट आहे. कष्ट त्यांचं पैसे असू द्या, पण पैसे देऊन पण लोक कष्ट करत नाहीत.
नाही ना, नाही खायचं आपल्या महादेवाचा नंदी येते, त्याचं खायचं नाही.
फुकाटचं पैसे पण खाणारे काय काय लोक आहेत.
आपल्याला लागलं ना 4 रुपये द्या म्हणायचं, पोटाला मागून खायचं, त्याला चारायचं, आपण बी खायचं. आपण तर का उपाशी राहायचं का?
मावशी, तुमच्या डोळ्यात पांढरं उभं राहिले म्हणजे हे एक प्रेम आहे तुमचं बैलावर.
प्रेम आहे माझं म्हणजे राहिलंय ती माझ्या शेठ आहे ना, ती माझा लय भारी माणूस होता.
आणि
त्यांनी मला ही जनजंत्रा माझ्या पोराला ह्याला गणगोत दाखवलं, मित्रमंडळ जमावलं, म्हणून माझं त्याच्यासाठी डोळ्यात पाणी, मला ह्यांच्यासाठी नाही. ही पोरं रांगती खेळती होती आणि एवढी दोस्ती माझ्या माघार माझ्या जीवात जीव होईपर्यंत टिकावी आणि सख्या भावासारखी उभी राहावं, मला काय नको. आता मला चिक्कार त्यांनी नवरा बायकोने दिलंय आणि चिक्कार मला आधार दिला, ह्यांना सांगायसारखं नाही. आणि आमचा जुनी दोस्ती, नवीन शेट आम्ही गोळा केलं, पण जुनी दोस्ती आमची त्यांचीच, आमची त्यांचीच होती.
बर.
आम्हाला काय नको. माझ्या पोराचा लाड पुरवला, हौस पुरवली, पुढं सगळं शेट लोक आली तरी माझ्या पोराला पुढं घेऊन गेला आणि गाडीत पुढं बसावली. एवढीच माझी विनंती आहे, ते सुखी सुर्गी राहावं.
आमची अशीच दुस्ती टिकावं आणि ते पोरगा तेवढा माझ्या पोराशी खंबीरपणे पाठीशी उभा राहावा. अक्का मुंबईला गेले तरी म्हणते मुकाटे जा त्यांच्या घरी, कोरभर भाकरी तांबर पाणी पे, एवढीच माझी विनंती आहे. मागं नातवंडाचं पुढं काय सांगू, त्यांना देऊ नाही देऊ, माझ्या जीवात जीव आहे तर त्याचा बैल मी सांभाळणार, दुसऱ्याच्या दावणीला जाऊन देणार नाही. आणि चार पाहुण्यांचं बी सांभाळती, पण ती काय मला माझ्या पोटाला देते तर त्यांच्या बी ह्याला देते, मला नाही आता बोलायचं.
महत्वाची. बर, तर बघा मित्रांनो, ही असते प्रेम आणि ह्या प्रेमापोटी आज ही जवळजवळ 100-150 लोक मुंबईची आणि बाहेरची टीम पण गोळा झाली. तर शेटची आणि तुमची दोस्ती काय झालं
नाही, आपलं शेटला आजारी होतं. शेट वारलेलं एक 8-10 वर्ष झालं असेल. 10 वर्ष झालं.
पण ही पोरं तुमच्या लेकरासारखी आहेत.
माझ्या पोरासारखी. मी सांगेल ते शब्द नाही म्हणत नाही. म्हणजे आपल्याला ह्या वाट्याने जायचंय जायचंय, नाही जायचं नाही जायचं, म्हणजे शब्द नाहीत मोडत. आज शेटचा जावाय असेल, विकी असेल, विशू असेल, नाहीत शब्द मोडत आपला.
म्हणजे कधीच असं म्हणजे. आणि तुम्ही काय सांगचाल हो ह्यांच्याविषयी, कसं आहे आधार आहे एक प्रकारचा तुमचा?
यांच्याविषयी सांगायला तेवढं कमी आहे, कारण की भावासारखाच जपतोय आणि भावासारखं संबंध आहेत. खूप जुने संबंध आहेत आणि कुठे काय झालं तरी माझ्या वडिलांचं नाव ते काढतच राहतात. मला खूप आनंद होतो की वडिलांचं नाव निघतोय, तेवढंच माझ्यासाठी खूप आहे.
आणि मावशी, आपलं आजी म्हणल्या की बैल त्यांचा कायमस्वरूपी सांभाळ, मी दुसरीकडे जाऊन देणार नाही बैल.
नाही, ते जाऊनच नाही देत. जसं पावसाला मुंबईमध्ये सुरू होतोय तसं ते हे स्वतः पिकअप घेऊन येतात आणि बैल घेऊन घाटावरती येतात.
तर मित्रांनो, ही प्रेम आहे आणि हे प्रेमापोटी जे अश्रू आहे ते प्रेमाचे आहेत. धन्यवाद.